नमस्कार मैत्रिणींनो, मी सुचिता एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा, आता दिवाळी करायची झाली, पण आपली दिवाळी लगेच चालू होती ती म्हणजे ही कपडे शिलाईची. तर इथं बघा, मला म्हणजे दिवाळीला भाऊबीजेला घालण्यासाठी हे दोन कुर्ती आहेत, त्यांना बाही जोडून द्यायचं होतं. तर हे कस्टमरचं काम होतं. तर पहिल्यांदा मी सगळं काम आवरलं. पहिल्यांदा ह्या दोन कुर्तीजला बाही जोडून घेतली. रेडीमेड कुर्तीज आहेत आणि अगोदर दाखवला तो एक आणि हा एक. तर दोन्हीही टॉपच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या लांबच आहेत. एक कोपरापर्यंतच आहे आणि एक कोपराच्या थोडं खाली, एवढ्या उंचीच्या दोन्ही टॉपच्या स्लीव्ज आहेत. तर माझं बाकीचं सगळं काम झालेलं होतं. तर म्हटलं चला सकाळी उठल्या उठल्या हेच काम करूया. तर ही एक साडी आहे बघा, तर तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तर छान वाटली, सूत वगैरे छान आहे, मऊ सूत आहे साडी. तर तुम्हाला ओपन करून तुमच्या समोरच इथं ओपन करते. बघा, याला छान असं बॉर्डरसुद्धा आहे आणि लाल ब्लाऊज पीस याच्यामध्ये आलेला आहे. मध्ये मध्ये लाल फुलंसुद्धा आहेत आणि लाल ब्लाऊज पीस याच्यामध्ये आलेला आहे. डेली यूजसाठी साडी एकदम छान आहे, मस्त अशी ही साडी आहे. तर कस्टमरची कामं आता आपल्याला सुरू करायला पाहिजेत. तर तेच मग मी म्हणून काम झाल्यानंतर हे काम काढलं. तर हा ब्लाऊज पीस होता प्लेन जो आहे ना रेड कलरमध्ये तो, आणि ही अशी बॉर्डर आहे बघा पूर्ण साडीला आणि मस्त अशी ही साडी आहे. तर आता हे मला याचा फॉल आणायचा होता म्हणून कलरसाठी ही मी साडी इथं काढलेली होती. तर याच्यातील पीस जो आहे ना तो काही शिवण्यासारखा नाही आला, म्हणजे असा भसकणारा पीस आहे म्हणून तो मी शिवणार नाही, दुसरा शिवणार आहे लाल कलरचा. तर हा काही नाही शिवणार. तर इथं ही साडी जी आहे ती आता घडी घालून ठेवते. तर आज गवळणी घातलेत तर ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर धनत्रयोदशीपासून दीपावली पाडवा जो असतो त्या दिवसापर्यंत गवळणी घालतात 5 दिवस. तर पाचव्या दिवस जो आहे तो दीपावली पाडव्या दिवशी येतो. तर आता हे टॉपसुद्धा मी इथं घड्या घालून ठेवते. तर बघा मैत्रिणींनो, बायकांना का ना एक काम संपेपर्यंत दुसरं काम हजर असतं, त्यामुळं आणि हे मॅनेज करावंच लागतं. तर ही एक साडी आहे बघा. तर ही बघा साडी किती रुपयाची असेल तर ते मला कमेंटमध्ये सांगा. एकदम ब्रॉड याचे काठ आहेत आणि मध्ये बदामी कलर आहे आणि काठ जे आहे ते लालसर चॉकलेटी कलरचे काठ आहेत. तर छान आहे साडी. तर दिवाळीसाठी खास हे गिफ्ट आलेलं आहे बघा. तर मला याचं पॅकिंग खूप आवडलं म्हणून मी तुमच्याशी इथं शेअर करते. एकदम असं लाकडासारखं हे दिसते, लाकडी बॉक्स असल्यासारखं, पण हे खरं तर लाकडी बॉक्स नाही आहे. आणि याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आलेले आहेत बघा.
छान असे सगळे. आणि हे मध्ये जे आहे ते सुद्धा लाकडी असल्यासारखं वाटतंय. छान, मला तर हे बॉक्स खूप आवडलं. तर बॉक्स छान आहे म्हणून मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर बघा असं या पद्धतीनं ड्रायफ्रूट्स आलेले आहेत. तर दिवाळीसाठी हे भेट आलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ठेवून देते. मुलांना पण खूप आवडलेलं. तर कसं वाटलं हे गिफ्ट तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आता गवळणी दाखवते आजच्या. तर मस्त अशा गवळणीसुद्धा इथं केलेल्या आहेत. बघा आज बळीराजा जो असतो तर त्याला उठवून बसवतात. त्याच्या सेवेला इथं दोन गवळणी असतात. त्याच्यानंतर मांजर करायचं असतं, दूध पिताना मांजर करतात, तर ते केलेलं आहे. तर इथं 5 करंड ठेवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे जे काही धान्य आहे ते ठेवायची. असं मस्त असं इथं मी केलेलं आहे. रांगोळी वगैरे काढून फुलं हळदी कुंकू याच्यावरती टाकलेलं आहे. तर आज मेन जो महत्त्वाचं जे असतं तर आज काय करायचं असतं, इथंच गवळणींपाशी छोटीशी चूल करायची आणि त्याच्यावरती दूध उतू घालवायचं असतं. आणि दूध फक्त उतू नाही, त्याच्यामध्ये शेवाळ्या आणि साखर पण टाकायची आणि ते दूध उतू घालवायचं असतं. तर इथं आरूची रांगोळी काढायचं काम चालू आहे. छान अशी रांगोळी तिनं काढायला सुरुवात केलेली आहे. रंग भरते बघा रांगोळीमध्ये. तर इथं आणखी जास्वंदीची फुलं पण इथं वाढवली छान असं दिसण्यासाठी. आणि आता मेन जो टास्क आहे तो म्हणजे दूध उतू घालवायचा, कारण आज भरपूर वारं पण सुटलेलं आहे. आणि छोटीशी चूल असते त्यामुळे ती पेटता पेटत नाही. दरवर्षी हे असंच असतं, तरी पण आम्ही प्रयत्न सोडलेला नाही. तर इथं चूल करून दूध तापवायचं आमचं चालूच आहे. तर पहिल्यांदा इथं चूल करून घेतली, त्याच्यानंतर आता हे जळा लावून घेतो. जळा काय लागता लागत नव्हता कारण आज वारं खूप सुटलेलं होतं. तरी पण try try but don't cry. एकदाशी जाळ लागलेला आहे. तर याच्यावरती आता इथं दूध ठेवतो. तर शेवाळ्या आणि साखरसुद्धा मी इथं आणलेली होती. तर मुलं तर वैतागून गेली होती, ते काही दूध उतू जात नव्हतं. पण रीत आहे, परंपरा आहे, दूध हे उतू घालवावंच लागतं. म्हणून आम्ही इथं मुलं खूप धडपडत होती आणि हे सगळं करत होती. पण छान वाटतं आणि मुलांना पण यामुळे असं पारंपरिक रीती वगैरे माहीत पडतं. तर इथं हे दूध उतू घालवायचं काम चालू होतं.
खूप प्रयत्नानंतर आमचं दूध एकदाशी उतू गेलेलं होतं. आणि दूध उतू गेलं की त्याची दिशा बघायची असते. महादेवाच्या दिशेला दूध उतू गेलं की ते शुभ मानलं जातं. तर असं म्हणतात पहिल्यापासून आमच्या आजी पणजी हेच सांगत आलेले आहेत, तेच मी तुम्हाला सांगते, मला पण माहीत नाही. तर आमचं कुठं दूध उतू गेलं हे मुलांना कळलंच नाही, पण प्रयत्न खूप करत होती. असू द्या. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. गावाकडे दिवाळी दिवशी कशा गवळणी असतात, काय करतात ते सगळं. तर इथं रांगोळीसुद्धा आता आरूची पूर्ण झालेली होती. तर फायनली बघा रांगोळी अशी झालेली आहे, फुलाने वगैरे डेकोरेट केलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.